नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती आणि इतर पदांच्या भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, शिशु विद्या विकास समितीद्वारा संचालित मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, नागपूर 27. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे मातोश्री मैनाबाई हायस्कूल, ॲड्रेस जोशीवाडी, नागपूर 27, 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था. हे हायस्कूल 100% अनुदानित आहे, अल्पसंख्याक संस्था आहे. शाळेसाठी खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरणे आहे. शासनाच्या अटी व शर्तीवर या ठिकाणी शाळेसाठी खाली दिलेले रिक्त पद शिक्षणसेवक पद या ठिकाणी या शाळेमध्ये भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग 9वी ते 10वीकरिता. शिक्षणसेवक हे पद या ठिकाणी वर्ग किंवा इयत्ता 9वी ते 10वीकरिता भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed उत्तीर्ण, त्याचबरोबर MSc IT उत्तीर्ण. मानधन 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. पदसंख्या 1 जागा, प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वरील पात्रताधारक उमेदवारांनी, वरील पात्रताधारक उमेदवार म्हणजे कोणते? BSc B.Ed उत्तीर्ण, MSc IT उत्तीर्ण असे पात्रताधारक उमेदवार म्हणजेच वरील पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 20/6/2025 म्हणजेच 20 जून 2025 वार शुक्रवार रोज सकाळी 10:30 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत दिलेल्या ठिकाणावर मातोश्री मैनाबाई हायस्कूल हे ठिकाण आहे. मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, चंद्रमणी नगर, नागपूर या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रासह व छायांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे. तारीख दिली आहे दिनांक 20 जून 2025, वार आहे शुक्रवार आणि वेळ दिली आहे सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, चंद्रमणी नगर, नागपूर या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक डॉक्युमेंटसह व छायांकित प्रतीसह व त्या ओरिजिनल शैक्षणिक प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह म्हणजे छायांकित प्रतीसह मुलाखतीस इंटरव्ह्यूला स्वतः हजर राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिशु विद्या विकास समिती, नागपूर, नागपूर, ठिकाण आहे नागपूर, दिनांक 11/6/2025, 11 जून 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात क्रमांक 2, मुसप्र संस्थेच्या अनुदानित उर्दू प्राथमिक शाळेसाठी HSC D.Ed TET पात्रताधारक शिक्षक उमेदवारांनी प्रमाणपत्रासह समक्ष भेटावे.
तर शाळेचे नाव आहे मुसप्र संस्था आहे आणि अनुदानित उर्दू प्राथमिक शाळा आहे. या शाळेसाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे उमेदवारांसाठी HSC D.Ed TET, म्हणजेच 12वी D.Ed, 12वी D.Ed, TET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अशा पात्रताधारक शिक्षक उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक प्रमाणपत्रासह समक्ष म्हणजे स्वतः भेटायचे आहे. शनिवार दिनांक 14 जून 2025 सकाळी 11 वाजता. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 14 जून, वार आहे शनिवार, 14 जून 2025, वार शनिवार, वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता भेटायचे आहे. पत्ता आहे मुलाखतीचा रेहमानी ज्युनियर कॉलेज, हांडेवाडी रोड, हडपसर, पुणे 28. संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर पहिला 9175706566 ऑब्लिक दुसरा संपर्क क्रमांक आहे 8767769937. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत आयडियल एज्युकेशन सोसायटी संचलित आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, ॲड्रेस सहारानगर, मजरेवाडी, सोलापूर. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, माध्यमिक शाळा आहे. ॲड्रेस आहे सहारानगर, मजरेवाडी, सोलापूर. या अल्पसंख्याक शासन मान्यताप्राप्त शाळेमध्ये अनुदानित व विना अनुदानित पदावर सहशिक्षक भरती, सॉरी, सहशिक्षक पद भरती आहे. म्हणजेच ही अल्पसंख्याक शासन मान्यताप्राप्त शाळा आहे. या शाळेमध्ये अनुदानित व विना अनुदानित तत्वावर पदावर सहशिक्षक पद भरती करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, ॲड्रेस आहे सहारानगर, मजरेवाडी, सोलापूर येथे दिनांक 17/6/2025 म्हणजे 17 जून 2025, वार आहे मंगळवार रोजी ठीक वेळ दिला आहे 12 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीस उपस्थित राहावे किंवा उमेदवारांना मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदनाम, शैक्षणिक अर्हता, संवर्ग, जातीचा प्रवर्ग, पदसंख्या, पात्रता. अनुक्रमांक 1, पदनाम किंवा पदाचे नाव किंवा पद सहशिक्षक. शैक्षणिक अर्हता MA B.Ed किंवा BA B.Ed. विषय दिला आहे हिंदी ऑब्लिक मराठी. शैक्षणिक पात्रता आहे सहशिक्षक या पदासाठी MA B.Ed चालेल किंवा MA B.Ed नसेल तर BA B.Ed चालेल आणि BAला हिंदी किंवा मराठी विषय असायला पाहिजे आणि MA Hindi Marathi विषयामध्ये असायला पाहिजे. संवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. पदसंख्या एक जागा भरण्यात येणार आहे. अनुदानाचा प्रकार आहे विना अनुदानित तत्वावर हे पद विना अनुदानित पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदनाम, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक अर्हता MA किंवा BA B.Ed, MA B.Ed चालेल किंवा BA B.Ed चालेल. विषय हिंदी मराठी, म्हणजेच MAला हिंदी मराठी विषय असणे आवश्यक आहे, BAलासुद्धा हिंदी मराठी विषय असणे आवश्यक आहे. म्हणजेच MA बरोबर B.Ed, BA बरोबरसुद्धा B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे शिक्षण सेवक या पदासाठी अनुक्रमांक 2साठी. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. पदसंख्या एक जागा आणि अनुदानाचा प्रकार अनुदानित, एक जागा अनुदानित, पद 100% अनुदानित तत्वावर शिक्षण सेवक हे दिलेले पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पात्रता TET/CTET paper 2, TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संपर्क क्रमांक दिला आहे 9422457394. अध्यक्ष, आयडियल एज्युकेशन सोसायटी, सोलापूर. मुख्याध्यापक, आयडियल उर्दू हायस्कूल, सहारानगर 1, सोलापूर. जाहिरात क्रमांक 4, श्री दत्तात्रय urban multistate cooperative credit society limited, मुख्य कार्यालय, जठारपेठ, अकोला. मित्रांनो, ही जाहिरात अकोला जिल्ह्यातील आहे. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील रकान्यात दिला आहे. पदाचे नाव लिपिक. लिपिक या पदाची पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण तीन जागा लिपिक पदाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. शिक्षण, एज्युकेशन, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, पदवीधर किंवा पोस्ट ग्रॅज्युएट, स्नातक, स्नातकोत्तर, स्नातक किंवा स्नातकोत्तर ही शैक्षणिक पात्रता या लिपिक पदासाठी या ठिकाणी दिली आहे. अनुभव या पदाचा 5 वर्षापेक्षा अधिक बँक किंवा पतसंस्थेतील क्षेत्रातील अनुभव असणे आवश्यक. तर पहा, या ठिकाणी एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. कोणता एक्सपिरियन्स या पदाचा? लिपिक या पदाचा 5 वर्षापेक्षा अधिक बँक किंवा पतसंस्थेतील क्षेत्रातील अनुभव असणे उमेदवारांना आवश्यक आहे. वेतनमान योग्यतेनुसार, योग्यतेनुसार या ठिकाणी वेतन मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: आपले कागदपत्र व अनुभवाचे दाखल्यासह दिनांक 15/6/2025, 15 जून 2025 रोजी रविवारला सकाळी 10 वाजता संस्थेचे मुख्य कार्यालय, मनपा संकुल, उमरी रोड, जठारपेठ येथे मुलाखतीकरिता हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, आपले कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र व अनुभवाचे दाखल्यासह, अनुभवाचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसह दिनांक 15 जून 2025 रोजी, वार आहे रविवारला, सकाळी वेळ दिला आहे 10 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे संस्थेचे मुख्य कार्यालय, मनपा संकुल, उमरी रोड, जठारपेठ येथे मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता हजर राहायचे आहे. बँक किंवा पतसंस्था यामध्ये कार्य केलेल्या उमेदवारांच्याच मुलाखती घेण्यात येतील. पहा, महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. ज्या उमेदवारांनी बँक किंवा पतसंस्था या ठिकाणी यामध्ये कार्य केले असेल किंवा काम केले असेल, अशा कार्य केलेल्या उमेदवारांच्याच या ठिकाणी मुलाखती घेण्यात येतील. म्हणजे यांच्याच या अशा उमेदवारांच्या मुलाखती किंवा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेण्यात येणार आहे, अध्यक्ष यांचे आदेशानुसार. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.